अण्णासो भिवाजी पाटील यांचे निधन. हणबरवाडी भिवाजी मळा येथील मराठा समाजातील प्रतिष्ठित नागरिक अण्णासो तुकाराम भिवाजी पाटील, वय चौऱ्याऐंशी, यांचे मंगळवार तारीख सात रोजी निधन झाले. त्यांच्या पश्चात पत्नी, मुलगा, सून, नातवंडे असा परिवार आहे. प्रजावाणी फाउंडेशनचे सदस्य सागर पाटील यांचे ते वडील होत. रक्षाविसर्जन गुरुवारी तारीख नऊ रोजी सकाळी नऊ वाजता भिवाजी मळा हणबरवाडी येथे आहे.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑफ क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.